नमस्कार, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. मित्रांनो, क्रिकेट हा खेळ आपला सगळ्यांचाच लाडका खेळ. आपण सगळेच जण अगदी आतुरतेने क्रिकेटची मॅच बघत असतो. मग याच खेळातील एक असाच महत्त्वाचा खेळाडू म्हणजेच V V S Laxman. याचं संपूर्ण नाव वांगी उरोप्पू व्यंकट साई लक्ष्मण असं आहे. V V S Laxman याचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला, म्हणजेच आज त्याचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात V V S Laxman आणि त्याच्या क्रिकेटमधील कामगिरीबद्दल जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, V V S Laxman याचा जन्म एका डॉक्टर कुटुंबात झाला होता. त्याचे वडील शांताराम आणि आई सत्यभामा दोघेही डॉक्टर आहेत. तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे लक्ष्मणचे पंजोबा होते. लक्ष्मणचे मामा बाब कृष्णमोहन हे हैदराबादमध्ये क्लब क्रिकेटर होते. त्यांनीच लक्ष्मणला सात वर्षांचा असताना सेंट जॉन कोचिंग क्लबमध्ये दाखल केले होते. लक्ष्मणने सोळा फेब्रुवारी दोन हजार चारला जी आर शैलजा यांच्याशी लग्न केले. त्या कम्प्युटर सायन्स पदव्युत्तर आहे. या जोडप्याला सर्वजित नावाचा मुलगा आणि अंचिता नावाची मुलगी देखील आहे. आता ही झाली लक्ष्मणची कौटुंबिक माहिती. यानंतर आपण जाणून घेऊया लक्ष्मणनी केलेल्या क्रिकेटच्या कामगिरीबद्दल. दोन हजार तीन दोन हजार चारच्या ऑस्ट्रेलिया कसोटी दौऱ्यातील त्याची कामगिरी पाहून चॅपेल यांनी त्याला व्हेरी व्हेरी स्पेशल असं टोपण नाव दिलं होतं. लक्ष्मण हा क्रिकेटसह अभ्यासात देखील हुशार होता. दहावी बोर्डात त्याला अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळाले होते. त्याच्या या टक्केवारीमुळे पालकांनी त्याला मेडिकल करण्यासाठी पाठवण्याचा निर्णय घेतला होता. पण लक्ष्मणला क्रिकेटमध्ये जास्त रस असल्याने त्यांनी त्याला पाठिंबा दिला. फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये लक्ष्मणने त्याच्या क्रि कारकिर्दीतील पहिलं शतक वयोगट सामन्यात खेळताना केलं होतं. आंध्र प्रदेश विरुद्ध हैदराबादकडून विजयवाडा येथे तेरा वर्षांखालील सामन्यात खेळताना लक्ष्मणने एकशे त्रेपन्न धावा केल्या होत्या. त्याने त्याच्या कारकिर्दीत ऑस्ट्रेलियाविरुद्ध अत्यंत चांगली कामगिरी केली होती. लक्ष्मणने फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये एकोणीस वर्षांखालील ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध एकोणीस वर्षांखालील भारतीय संघात पदार्पण केलं होतं. यावेळी सहाव्या क्रमांकावर फलंदाजी करत त्याने जवळपास अठ्ठ्याऐंशी धावा केल्या होत्या. तर पुढील सामन्यातील पहिल्या डावात एकशे एक्कावन्न आणि दुसऱ्या डावात सत्याहत्तर धावा करत त्याने विजयासाठी दोनशे सव्वीस धावांचं योगदान दिलं होतं. एकोणीस वर्षांखालील मालिकेत त्याने एकशे दहा पूर्णांक पंचवीसच्या सरासरीने सर्वाधिक धावा करण्याचा पराक्रम देखील केला होता. एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णवच्या रणजी ट्रॉफी हंगामातील उपांत्यपूर्व फेरीतून लक्ष्मणने प्रथम श्रेणीत पदार्पण केलं होतं. यावेळी हैदराबादकडून पंजाब विरुद्ध पहिला डाव शून्यावर आणि दुसरा डाव सतरा धावांवर संपवला होता.
लक्ष्मणचे डकशी म्हणजेच शून्यावर बाद होण्याशी वेगळंच नातं होतं. त्याने केवळ प्रथम श्रेणीची सुरुवात शून्याने नव्हे तर वनडेची सुरुवात आणि शेवटही शून्याने केला होता. अहमदाबाद येथील एकोणीसशे शहाण्णवच्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी पदार्पणात लक्ष्मणने चमकदार कामगिरी केली होती. यावेळी पहिल्या डावात अकरा आणि दुसऱ्या डावात कठीण खेळपट्टीवर एकावन्न धावा करत त्याने भारताला चौसष्ट धावांनी सामना जिंकण्यास मदत केली होती. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार रणजी ट्रॉफी हंगामात त्याने एक हजार चारशे पंधरा धावा केल्या होत्या. या हंगामात सर्वाधिक करण्यात धावा करण्याचा विक्रम ठर त्याच्या नावावर गेला होता. कसोटीत आपल्या अनिश्चित स्थानामुळे लक्ष्मणला त्याचे पहिले कसोटी शतक करण्यासाठी सतरा सामन्यांची वाट पाहावी लागली. त्याने दोन हजार साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकशे सदुसष्ट धावा करत त्याचं पहिलं कसोटी शतक केलं. दोन हजार एकमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या कसोटीत लक्ष्मणच्या कारकिर्दीला नवं वळण मिळालं. त्याने यावेळी पहिल्या डावात सहाव्या क्रमांकावर एकोणसाठ धावा केल्याने कर्णधार गांगुलीने त्याला पुढील डावात तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करण्याची संधी दिली. यावेळी संधीचं सोनं करत त्यानं दोनशे एक्क्याऐंशी धावा केल्या आणि भारताला विजयी बनवलं. त्यानं ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकोणतीस कसोटी सामने खेळत एकोणपन्नास पूर्णांक सदुसष्टच्या सरासरीने दोन हजार चारशे चौतीस धावा केल्या. तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकवीस वनडे सामने खेळत त्याने शेहेचाळीस पूर्णांक अठराच्या सरासरीने सातशे एकोणचाळीस धावा केल्या होत्या. शिवाय लक्ष्मणच्या कारकिर्दीतील सतरा कसोटी शतकांपैकी सहा शतकं आणि सहा वनडे शतकांपैकी चार शतकं ही त्याने ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना केली आहेत. तर त्याच्या कारकिर्दीतील दोन द्विशतकं ही त्याने ऑस्ट्रेलियाविरुद्धच केली आहेत. लक्ष्मणने राहुल द्रविडसोबत मिळून कसोटीत सर्वाधिक धावांची म्हणजेच तीनशे शहात्तर धावांची भागीदारी केली आहे. तसेच कसोटी सामन्याच्या एका सत्रात सहाव्या क्रमांकावर असताना शंभर धावा करण्याचा विक्रम देखील त्याने केला होता. त्याने एका वनडे मालिकेत बारा झेल झेलण्याचाही विक्रम केला आहे. हा विक्रम त्याने दोन हजार तीनमध्ये व्ही बी सिरीजमध्ये केला होता. हैदराबादच्या समंथा रुथ प्रभू आणि पुलेला गोपीचंद यांच्यासह मिळून फूड फॉर चेंज हा चॅरिटी इव्हेंट आयोजित केला होता, ज्यात त्यांनी दोन लाख विद्यार्थ्यांच्या मोफत शिक्षणाचं कार्य केलं. मित्रांनो, लक्ष्मण फक्त क्रिकेटमध्येच कामगिरी करत नाही तर बऱ्याच सामाजिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा तो सहभागी असतो. लक्ष्मण हा शंभरपेक्षा जास्त कसोटी सामने खेळणाऱ्या तुरळक क्रिकेटपटूंपैकी एक आहे, पण त्याला एकही विश्वचषक खेळण्याची संधी मिळाली नाही. दोन हजार बाराच्या ऑस्ट्रेलिया कसोटी दौऱ्यातील पराभवानंतर लक्ष्मणने कसोटीतून निवृत्ती घेतली. दोन हजार चार साली ऑस्ट्रेलियात तिरंगी मालिका खेळताना लक्ष्मणने एका आठवड्यात तीन शतके करण्याचा विक्रम नोंदवला होता. यावेळी ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याने नाबाद एकशे तीन धावा केला. पुढे चार दिवसानंतर एकशे दहा एकशे सहा धावा आणि दोन दिवसांनी झिम्बाब्वे विरुद्ध एकशे एकतीस धावा अशी त्यांनी शतकी खेळी केली होती. त्याने लँकशायरकडून काउंटी क्रिकेट खेळले आहे, तर I P एलच्या डेक्कन चार्जर्समध्ये देखील त्यांनी भाग घेतला होता. क्रिकेटमधील निवृत्तीनंतर लक्ष्मण समालोचक बनला. तो सनरायझर्स हैदराबादचा मार्गदर्शक होता. तसेच बंगाल रणजी ट्रॉफी संघाचा तो फलंदाजी सल्लागार होता.
तसंच बी सी सी आयच्या सल्लागार सम समितीचा सदस्य आणि क्रिकेट काउंट्री या वेबसाईटचा तो मुख्य मार्गदर्शक देखील आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज व्ही व्ही एस लक्ष्मणचा जन्मदिवस, त्याच निमित्ताने त्याला रेडिओ एम पी एस सी गुरुकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष आणि नवीन व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थात ऐकत राहा तुमचा लाडका internet radio, radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.